नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पेट्रोल डिझेलच्या दरात घसरण. खरंच पेट्रोल डिझेलच्या दरात घसरण होणार का, याबाबतची माहिती I C R एनं दिलेल्या अहवालात समोर आली आहे. दरम्यान सध्या कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण झाली आहे. तसेच पेट्रोलियमच्या कंपन्यांच्या नफ्यात सुधारणा झाल्याचं या अहवालातून सांगण्यात आलंय. त्यामुळे सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांना पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रति लिटर दोन ते तीन रुपयांनी कमी करण्याची शक्यता आहे. रेटिंग एजन्सी I C आरने म्हटलंय की भारतानं आयात केलेल्या कच्च्या तेलाची किंमत सप्टेंबरमध्ये सरासरी चौऱ्याहत्तर अमेरिकन डॉलर प्रति बॅरल होती, जी मार्चमध्ये त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी अमेरिकन डॉलर प्रति बॅरल होती. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मागील वर्षी दोन रुपयांनी कपात करण्यात आली होती. भारतीय पेट्रोलियम विपणन कंपन्यांसाठी ऑटोमोटिव्ह इंधनांच्या किरकोळ विक्रीवरील मार्केटिंग मार्जिन अलीकडच्या आठवड्यात कच्च्या तेलाच्या किमती घसरल्यानं सुधारलंय, असं I C R एनं एका नोटमध्ये म्हटलंय. कच्च्या तेलाच्या किमती सध्याच्या पातळीवर स्थिर राहिल्यास किरकोळ इंधनाच्या किमती कमी होण्यास वाव आहे, असा रेटिंग एजन्सीचा अंदाज आहे.